मंडळी नमस्कार, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, पुणे जिल्हा केसरी 2025 हे भव्य दिव्य ओपन bailgada शर्यत मैदान उद्या रविवार दिनांक 12 जानेवारी रोजी मित्रांनो पार पडणार आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो काढण्यात आलेले आहे आणि जवळपास 50 गट मित्रांनो या मैदानाचे होणार आहे. जवळपास 400 गाड्या या मैदानामध्ये पळणार आहेत किंवा त्या 400 गाड्यांनी मित्रांनो या मैदानामध्ये सहभाग घेतलेला आहे. तशा पद्धतीचे लाईव्ह लॉट मित्रांनो काढून झालेले आहेत आणि या लाईव्ह लॉटमध्ये काही टॉपच्या नंदींच्या चिठ्ठ्या मित्रांनो या लाईव्ह लॉटमध्ये निघालेल्या आहेत. ते कोणत्या गटामध्ये पळणार आहेत त्यांना आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, या लाईव्ह लॉटमध्ये गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 2 वरती आपला आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूरच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. या टोटल लाईव्ह लॉटमध्ये एकच चिठ्ठी एवढी मित्रांनो बकासूरच्या नावानं निघालेली आहे, ती म्हणजे गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 2 वरती. याचबरोबर मित्रांनो तुम्हाला माहीत असेल या टॉपच्या नंदींच्या मित्रांनो नियोजनानुसार गट किंवा चेंज देखील होत असतात, त्याची देखील मित्रांनो जी काही अपडेट मिळत राहील ते आपण तुमच्यापर्यंत नक्कीच मित्रांनो पोहोचवत असतो. त्याचबरोबर मित्रांनो वैभवराव सुसगावकर यांच्या नावानं देखील या लाईव्ह मित्रांनो जवळपास 2 गटामध्ये मित्रांनो चिठ्ठ्या निघाल्या आहेत, ती म्हणजे गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 3 आणि गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 3 अशा 2 गटामध्ये 2 चिठ्ठ्या मित्रांनो वैभवराव सुसगाव यांच्या नावानं देखील निघाल्या आहेत. याच्यामध्ये तुम्हाला बबन शेठ किंवा कबीर्या ही मित्रांनो घरचा जोड त्यांचा पळताना तुम्हाला मित्रांनो दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो बावधनकरांच्या लक्षाच्या नावानं देखील या लाईव्ह लॉटमध्ये 2 गटामध्ये मित्रांनो चिठ्ठ्या निघाल्या आहेत, त्या म्हणजे गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 2 आणि गट क्रमांक 34मध्ये तास क्रमांक 8 अशा 2 गटामध्ये मित्रांनो बावधनकरांच्या लक्षाच्या नावानं देखील चिठ्ठी निघाली आहे. परंतु मित्रांनो आपल्याला माहीत असेल आज झालेल्या सोलापूर येथील मैदानामध्ये शेवाळबाबांचा पाखऱ्या आणि बावधनकरांचा लक्ष्या एक टॉपची जोडी मित्रांनो पळाली आणि गुलालाची मानकरी ठरली होती. त्याच्यामुळे लक्ष मित्रांनो उद्या होणाऱ्या या मैदानामध्ये पळेल की नाही याची शंका आहे, परंतु मित्रांनो लालॉटमध्ये त्याच्या चिठ्ठ्या ज्या निघाल्या आहेत त्या आपण तुम्हाला मित्रांनो अपडेट दिलेली आहे. त्याचबरोबर पिस्टन 2211 याच्या नावानं देखील मित्रांनो या लालॉटमध्ये 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पिस्टन नक्कीच तुम्हाला या मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसणार आहे. तर पिस्टनचा गट मित्रांनो गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 1 आणि गट क्रमांक 48मध्ये तास क्रमांक 6 अशा 2 गटामध्ये मित्रांनो पिस्टनची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 20 आणि गट क्रमांक 48 या दोनपैकी गटामध्ये तुम्हाला पिस्टन देखील पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो राजाभाऊ मारणे उरवळी मुळशी यांचा सर्जा म्हणजेच वैभवराव सुसगावकर ज्या सर्जाचं मित्रांनो नियोजन करत असतात या सर्जाचे देखील या लाल मित्रांनी जवळपास 2 चिठ्ठ्या मित्रांनो निघाल्या आहेत. त्या म्हणजे गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 8वरती आणि गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 6वरती अशा दोन चिठ्ठ्या या मुळशीकरांच्या सर्जाच्या नावानं देखील मित्रांनो निघाल्या आहेत. या दोन पैकी गटामध्ये मला सर्जा देखील पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचं काळीज वेगाचा शेवट म्हणून संबोधलं जाणारा सर्जा 8500 याच्या मित्रांनो नावानं या लॉटमध्ये एकही चिठ्ठी मित्रांनो आपल्याला पाहायला मिळाली नाही. परंतु 9 तारखेच्या झालेल्या मैदानाच्या बॅटमध्ये त्यांनी मित्रांनो असं सांगितलं होतं की 12 तारखेला होणाऱ्या या मैदानामध्ये सर्जा तुम्हाला पळताना दिसणार आहे. परंतु जर मित्रांनो या लॉयलामध्ये सर्जाची जर चिठ्ठी नसेल तर सर्जाचा जो कोणी पैरेकरी असेल त्याच्या नावानं जर मित्रांनो सर्जा या मैदानात पळणार असेल तर तुम्हाला तो पळताना दिसेल. तर सर्जाबाबत जी काही अपडेट मित्रांनो आपल्याला मिळेल ती उद्या मैदानाच्या दिवशी मित्रांनो तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवली जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, एक गोष्ट तुमच्या लक्षात असू द्यात की हे टॉपच्या नंद्यांच्या ज्या काही मित्रांनो चिठ्ठ्या निघालेल्या असतात त्या जर चिठ्ठ्या कडेच्या तासामधून निघाल्या किंवा पैरेकराच्या नावानं देखील यामध्ये चिठ्ठ्या असतात किंवा बरेच टॉपचे नंदी मित्रांनो नियोजनानुसार पळत असतात, त्यामुळे त्यांचे गट देखील मित्रांनो सांगितलेल्याप्रमाणे किंवा निघालेल्या चिठ्ठीच्या दुसऱ्या गटामध्ये देखील पळताना तुम्हाला दिसत असतात. याचं तुमच्यावर लक्ष असू द्यात. त्याबाबत जे काय आपल्याला अपडेट मित्रांनो मिळत राहील, हे टॉपचे नंदी ज्या ज्या गटामध्ये पळत राहील त्याचे अपडेट देखील आपण आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत मित्रांनो पोहोचवत असतो. त्यासाठी आपला YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.